रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओचं टायटल वाचून अजिबात आश्चर्य वाटून देऊ नका, कारण मित्रांनो या देशामध्ये परिस्थितीच तशी निर्माण झालेली आहे. मित्रांनो नीट ऐका, आई वडील स्वतःच स्वतः आई वडील ज्यांनी आपल्या मुलीला जन्म दिलेला आहे असे आई वडील स्वतः आपल्या मुलीला या देशामध्ये बलात्काराच्या हवाली करून येतात. ही परिस्थिती आहे. हे आसाराम बापूच्या केसमध्ये आपण पाहिलेलं आहे. त्या आश्रमामध्ये आसाराम बापूच्या हवाली करून सोडून येणारे त्या मुलीचे आईवडील होते. आणि मित्रांनो, ही काही एकमेव केस नव्हती, अशा अनेक मुली होत्या, कालही होत्या, आजही आहेत आणि उद्याही आहेत. म्हणजे येथील लोकांची मानसिकता अशी बनलेली आहे. मित्रांनो, आपण पंच्याहत्तर वर्ष झाले स्वतंत्र होऊन आणि हे पंच्याहत्तर वर्ष विज्ञानाचे सुद्धा आहेत, परंतु मी म्हणतो हे अज्ञानाचे पंच्याहत्तर वर्ष आहेत काही लोकांसाठी. कारण या देशामध्ये एक अशी व्यवस्था काम करत आहे की येथील लोकांनी या गुलामीमध्ये जगावं, या अज्ञानामध्ये जगावं. आपलं संविधान कितीही जरी सांगत असलं, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवा, वैज्ञानिक दृष्टिकोन याचा प्रचार आणि प्रसार करणं हे सरकारचं काम आहे. परंतु मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये सरकारच याच्या विरोधामध्ये आहे. एक सिस्टमच पूर्णपणे याच्या विरोधामध्ये काम करत आहे. आणि अशामध्ये आता जर manusmriti येथील अभ्यासक्रमामध्ये येणार असेल तर मित्रांनो याला विरोध करण्याचं काहीही कारण नाही. इतक्या वर्षानंतर, पंच्याहत्तर वर्षानंतर तुम्हीच स्वतःला हा प्रश्न विचारा, जे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, तथागत gautam buddha, वारकरी, साधू संत यांना मानतात, अशा लोकांनी हा प्रश्न स्वतःला विचारा की तुम्ही या पंच्याहत्तर वर्षामध्ये हे काही बदलू शकलात का? उलट पंच्याहत्तर वर्षापूर्वी जेवढे लोक शहाणे होते त्याच्या आज दहापट लोक बिघडले आहेत. आज लोक पार पूर्णपणे कामातून गेलेले आहेत. बागेश्वर धाम सरकारचा जर दरबार तुम्ही जर पाहिला तर तुमच्या लक्षामध्ये येईल, एक आसाराम बापू जरी जेलमध्ये गेला तरी दहा आसाराम बापू आज मैदानामध्ये तयार आहेत. त्यामुळे मित्रांनो, या भारतामध्ये काही बदलेल ही अपेक्षा बाळगू नका. त्यामुळे मित्रांनो, जे होतंय ते होऊ द्या, त्याला कसलाही विरोध करू नका आणि आपली एक पर्यायी वेगळी व्यवस्था निर्माण करा. आपण आपल्या मुलांचा विचार करा, आपण आपल्या मुलांसाठी एक पर्यायी व्यवस्था निर्माण करा. या बाबतीत मित्रांनो राजरत्न आंबेडकर यांचे विचार मला अत्यंत महत्त्वाचे वाटतात.
ते एक स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्याची गोष्ट करत आहेत. अनेक गोष्टी त्या चांगल्या बोलत आहेत, त्यांना फॉलो करा मित्रांनो. आपली बाजू आपण स्वतःला एका वेगळ्या उंचीवर घेऊन चला मित्रांनो. येथील लोकांना जर काही लोकांना येथील काही गटारामध्ये लोळणं जर आवडत असेल मित्रांनो, त्यांच्या डोक्यामध्ये काही फरक पडणार नाही मित्रांनो. अनेक जण स्वामी, बुवा, बाबा, आम्मा, कापू, बापू, नामू, कामू, चामू या लोकांचे मानसिक गुलाम येथील अनेक महिला झालेले आहेत, अनेक पुरुष झालेले आहेत. हे चालते फिरते मनोरुग्ण आहेत मित्रांनो. यांच्यामध्ये कसलाही काडीचाही बदल होणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, यांच्यामध्ये काही बदल होणार नाही, अशी या लोकांची मानसिकता बनलेली आहे. आणि येथील जी प्रस्थापित व्यवस्था आहे ही व्यवस्था यासाठी चोवीस तास काम करत आहे मित्रांनो. आणि ही व्यवस्था इतकी मजबूत आहे आणि आपण केवळ तुमच्या माझ्यासारखे लोक केवळ प्रबोधनाच्या बाता मारतो, नुसत्या गप्पा मारतो, परंतु आपल्या या बोलण्याने प्रत्यक्षामध्ये कोणामध्येही काहीही बदल होत नाही, हे लक्षात घ्या. जो बदल व्हायचा आहे तो आपल्यामध्येच होतो. आपल्यामध्ये पहिलाच बदल झालेला आहे. आपण पहिलंच बाबासाहेबांना स्वीकारलेलं आहे, आपण पहिलंच महात्मा फुलेंना स्वीकारलं आहे, आपण पहिलंच तथागत गौतम बुद्धांना स्वीकारलं आहे, आपण पहिलंच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना स्वीकारलेलं आहे. परंतु मित्रांनो, जे आमचे वारकरी आहेत, जे आमचे इतर मंडळी आहेत, या लोकांनी यांना कोणालाही स्वीकारलेलं नाही. आणि मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये ज्या लोकांनी मनुस्मृतीला स्वीकारलेलं आहे या लोकांच्या डोक्यामध्ये manusmriti रुजलेली आहे, या लोकांच्या जनुकामध्ये manusmriti शिरलेली आहे, यांना आपण मनुस्मृतीपासून वेगळं करू शकत नाहीत, हे लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो, जे काही आतापर्यंत मनुस्मृतीविषयी अभ्यासक्रमामध्ये manusmriti येणार याविषयी मी ऐकलं, त्याविरुद्ध मी कधी फेसबुकवर सुद्धा पोस्ट टाकली नाही किंवा व्हिडिओ सुद्धा बनवला नाही. परंतु माझ्या काल एका सहज मित्राने मला विचारलं, अरे मनुस्मृतीवर तू पोस्ट कसं काय नाही टाकली? तर त्यानंतर मी आज पोस्ट टाकली की मनुस्मृतीला विरोध करू नका, काही लोकांची ती गरज आहे, मानसिक गरज आहे मित्रांनो. ते आता मनोरुग्ण मनोरुग्णांना समजून सांगणं अवघड आहे मित्रांनो, त्या लोकांची ती गरज आहे, समजून घ्या. तुम्हाला जर माझ्या बोलण्यातला जर मतितार्थ जर समजत नसेल, कोणाला जर माझं म्हणणं जर खोटं वाटत असेल तर मित्रांनो अशा मनोरुग्णांची मी यादी द्यायला तयार आहे. तुम्ही त्यांना सुधरून दाखवा, करोडो मनोरुग्ण आहेत मित्रांनो, तुम्ही एकही सुधरू शकणार नाहीत अशी परिस्थिती आहे या देशामध्ये. त्यांना सुधारता सुधारता तुम्ही स्वतः मनोरुग्ण होताल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मित्रांनो विचार करा, काही गोष्टी अशा आहेत ज्या स्वतःहून समजून घ्यायच्या असतात, त्यातीलच ही एक गोष्ट आहे मित्रांनो. आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.